श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शिवशंकरांची अतिउच्च कोटीची सेवा शिवपुराण. आपण शिवपुराणाचा पाठ आपल्या घरामध्ये श्रावण महिन्यामध्ये करू शकतो किंवा ही शिवपुराणाचे आपण ऐकल्याने सुद्धा खूप खूप आपण प्राप्ती होते. तर शिवपुराणमध्ये असं काय आहे, ते क- करतानाचे नियम काय आहे किंवा काही गोष्टीचे नियम अतिशय कठोर आहेत आणि ते आपण आवर्जून पाळावेत. तर चला तर मग पाहूया या व्हिडिओमध्ये. तर शिवपुराण हा आपल्या भारतीय हिंदू धर्मामधील अठरा पुराणातील एक खूप महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे आणि हा आपल्याला शिव भगवान शिव आणि पार्वती देवींविषयी संपूर्ण माहिती देतो. शिवशंभू आणि पार्वती देवींव्यतिरिक्त सर्व देवतांची माहिती, त्यानंतर आपलं जे ब्रह्मांड आहे, पौराणिक कथा आहे, देवतांच्या विषयी माहिती आणि तीर्थस्थळं, भक्ती, नदी, आपल्या आपला जो पृथ्वीवरचा भौगोलिक परिसर आहे त्याविषयी माहिती देतात. आणि शिवपुराण हा सर्वाधिक अगदी जुना ग्रंथ आहे आणि याचा आपण जे म्हणजे पठण करतो, पाठ करतो किंवा एक सप्ताह ठेवतो, तर याविषयीची माहिती आपण आज पाहणार आहोत. शिवपुराणामध्ये काय लिहिलं आहे ते आपण पाहूयात. तर शिवपुराणामध्ये भगवान शंकरांच्या कल्याणकारी स्वरूपाचे गुणगान केले आहेत. त्यानंतर शिवलिंग, शिवभगवान, त्याचं प्रतीक, त्याचं स्वरूप, शिवलिंगाची उत्पत्ती, सृष्टी कशी निर्माण झाली, त्याचे वेगवेगळे रहस्य, शिवरात्रीच्या दिवसाविषयी माहिती सांगितली आणि जे आता कलियुग चालू झालेलं आहे त्याच्याविषयी पण याच्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. तर याच्यामध्ये मिळून चोवीस हजार श्लोक आहेत. त्याचे पठण आपण सप्ताह करतो. तर श्रावण महिन्यामध्ये पहिल्या सोमवारपासून दुसऱ्या सोमवारपर्यंत म्हणजे सप्ताह करू शकतो किंवा मग आपल्याला ही जी श्रावणी पौर्णिमा येते तोपर्यंत हा सप्ताह पूर्ण करायचा आहे. जर आपल्याला ते शक्य झालं नाही तर आपण ही पौर्णिमेपासून सुरू करून शिवरात्रीपर्यंत सुद्धा करू शकतो किंवा एका श्रावणी सोमवारपासून दुसऱ्या श्रावणी सोमवारपर्यंत देखील शिवपुराणाचे पठण सप्ताह ठेवू शकतो. हा शिवपुराणाचा पा पाठ आपण घरी करायचा आहे किंवा सप्ताह करायचा आहे किंवा आपण हे वाचल्याने आपल्याला याचे काय प फळ मिळते ते हे आपण पाहूया. तर शिवपुराण आपण शिवाची एक अतिउच्च कोटीची म्हणजे भक्ती आहे. ही हे जे पाठ आहे सप्ताह केल्याने आपल्यावरती शिव खूप प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीचे कल्याण करतात. आणि हा पाठ आपण जर सप्ताह जरी केला नाही आणि कुठे सप्ताह चालू असेल आणि तिथे जरी आपण गेलो तरी आपलं हे ऐकण्याने सुद्धा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्यांना संतान नाही आहे किंवा ज्यांना अपत्य प्राप्तीसाठी सर्व सेवा करून दमले आहेत त्यांनी हा सप्ताह जरी केला किंवा शिवपुराण ऐकलं तरी त्यांना संतान प्राप्ती होते आणि आपल्या वैवाहिक जीवनात काही समस्या असतील त्या पण सर्व दूर होतात. व्यक्तीने केलेल्या पाप नष्ट होतात आणि अक्षय पुण्य प्राप्ती होते आणि मोक्ष प्राप्तीसाठी हे केले जाते. तर श- शिवपुराण आपण कधी वाचू शकतो? तर श- शिवशंकरांची उपासना आपण कधीही करू शकतो आणि त्याचे शुभफळ मिळवू शकतो. मात्र श्रावण महिना हा शिवशंभूंना समर्पित आहे. श्रावण महिना शिवशंभूंना जास्त आवडतो, त्यामुळे श्रावण महिन्यात आपण शिवपुराणाचे पाठ करायचे आहेत किंवा आपण सप्ताह करायचा आहे किंवा आपल्या कोणत्या गुरुजींकडून याचे पठण करून घ्यायचे आहे. आणि आता याचं पाठ किंवा पठण किंवा सप्ताह कसं करायचं ते पाहूयात. त्याप्रमाणे श्रावण महिन्यात आपण शिवपुराण पाठ करू शकतो, त्याचप्रमाणे आपण महाशिवरात्रीच्या दिवशी एका दिवसातही हा पाठ करू शकतो. त्याने खूप आपल्या ज्या कठीणातल्या कठीण समस्या दूर होतात. तर आणि हा आपण श्रावण महिन्यात करतो तेव्हा सात दिवसांचा सप्ताह करायचा आहे किंवा आपण एक महिना देखील हे शिवपुराणाचे स पाठ करू शकतो. तर आपल्याला पहिल्या तीन प्रहरात म्हणजे सकाळी पाच ते दहाच्या मध्येच आपल्याला हे पाठ करायचे आहे किंवा आपल्याला प्रदोष समयी हे करायचे आहेत. जर शिवपु पुराण आपण पाठ करत नाहीये आणि ऐकतोय तर त्याचे पण काही वेगळे नियम आहेत. पण शिवपुराणाची सुरुवात करताना गणपती बाप्पांची पूजा अवश्य करायची. जर आपण गणपती बाप्पांची पूजा केली नाही तर हा केलेला पाठ निष्फळ ठरतो. तर आपण पहिल्यांदा जे आपली शिवपुराणाचं पुस्तक असेल त्याची पूजा करायची आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची, मग शिवपुराणाची पूजा करायची आहे. आणि आपण जेव्हा शिवपुराण करतो सप्ताह तेव्हा ऐकणारेही असले पाहिजेत. फक्त आपण घरातल्यासाठी करतोय असं नसतं याचं. तर आपले जे मोठ्या मंदिरांमध्ये आपण नेहमी पाहतो की मोठ्या मंदिरांमध्ये शिवपुराण पाठ केला जातो, तसा आपण तो करायचा आहे. आणि हे करताना आपल्या आपल्याला त्याची पूजा करायची आहे, सर्व आपलं निर्विघ्न पार पडू दे म्हणून प्रार्थना करायची आहे. ते शिवपुराणाचं पुस्तक आपल्या माथी लावायचं आहे आणि त्याला भस्म लावून आपल्या कपाळी ते भस्म लावायचं आहे आणि पांढऱ्या कपड्यावरती हे ठेवायचं आहे. त्यानंतर धूप, दीप, अक्षता, फुलं व्हायची आहेत आणि मग शिवपुराणाला आपण प्रारंभ करायचा आहे. आणि प्रत्येक एक अध्याय झाल्यानंतर जलाभिषेक करायचा शिवपिंडीला. आणि जर शक्य असेल तर सोमवारच्या दिवशी आपण रुद्राभिषेक करायचा आहे. आणि या आपण जो सप्ताह असतो त्या दिवशी त्या सात दिवसांमध्ये आपण उपवास करायचा आहे आणि आपल्या वाचनाला सुरुवात करायची आहे. तर आपण को-, आपले कोणतेही गुरुजी असतील त्यांना हे विचारून असं जर आपल्याला पाठ करायचे असतील मोठ्या स्वरूपात किंवा मंदिरात करायचं असेल तर आपण करू शकतो. तर याचे काही नियम आहेत की हे पाठ करताना किंवा हा सप्ताह करताना काही गोष्टी आहेत की आपल्याला शुभ्र पांढरे असे पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करायचे, ते अगदी नवीन असावे, म्हणजे आपण जो सप्ताह करणार त्या सप्ताहामध्ये आपण ते वापरू शकतो, मात्र ते जुने नसावे. आणि शिवशंभू पार्वतीविषयी आपण आस्था ठेवायची, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत असं आपण मनोमनी भावना धरायची आहे. त्यानंतर आपण निंदा, नालस्ती, चुगली, राग, द्वेष ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत. त्यानं त्याचप्रमाणे आपण उपवास करायचा आहे, फलाहार करू शकतो बा, मात्र आपण इतर भोजन घ्यायचं नाही आहे. त्या त्यानंतर आपण आपण जेव्हा हा पाठ ऐकणार असू किंवा करणार असू त्याच्या अगोदरच आपले नखं कापून घ्यायचे, आपले केस कापून घ्यायचे. या सप्ताहामध्ये किंवा या महिन्याभरामध्ये आपल्याला नखं आणि केसही कापता येणार नाही. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि आपण फरशीवरती झोपायचं आहे, म्हणजे एक घोंगडी येते किंवा एक ते कांबळ येतं जे आपण पारायणामध्ये किंवा असे काही उपासना करतो त्याच्यावरती झोपायचं आहे. आपण जे आपल्या घरामध्ये रोगी असतात किंवा विधवा असतात, अनाथ असतात आणि प्राण्यांना या आपण जे हे कार्य करतो तेव्हा दुखवायचं नाही आहे, नाहीतर आपण हे जे काही शिवपुराण करतोय त्याचं आपल्याला फळ मिळणार नाही आहे. आणि एकदम शांत राहायचं आहे, कमी बोलायचं आहे आणि बिलकुल चिडायचं नाही आहे. असं केल्याने आपल्या ह्या पाठाचे जे फळ आहे ते आपल्याला पूर्ण मिळेल. आता शिवपुराणात असे काय रहस्य आहे त्यामुळे शिवपुराण अतिशय उच्च आणि शिवशंभूंची खूप खूप मोठी अशी ही सेवा मानली जाते, तर ते पाहूयात. तर शिवपुराणामध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत की आपण शिवशंभूंना कसं प्रसन्न करू शकतो. तर शिवपुराणामध्ये आपल्या जीवनातल्या भरपूर समस्या सोडवण्यासाठी चमत्कारिक उपाय सांगितले गेले आहे. त्याच्यामुळे आपल्या समस्या पण संपतील आणि आपल्याला अक्षय पुण्य प्राप्ती होते. तर एक असा एक महत्त्वाचा उपाय सांगितला आहे की जर शिवलिंग असेल तर त्याच्याजवळ आपण मंदिरामध्ये जरी शिवलिंगाच्या आजूबाजूला दहा ते बारा दिवे जे तुपाचे असतात ते दररोज रात्री आपण ठेवले, प्रज्वलित केले तर आपल्या जीवनातल्या सर्व समस्या दूर होतात. आणि दुसरं आहे की हे दिवे लावताना ओम नमः शिवाय या मंत्राचा कायम जप करत राहायचं, यामुळे आपल्याला धनसंपत्ती प्राप्त होते. त्याचप्रमाणे शिवलिंगावर जल, दूध आणि तांदूळ अर्पण करण्याने शिव खूप प्रसन्न होतात. भस्म लावल्याने आणि बेलपत्र हे शिवाचे अतिशय प्रिय आहेत हे सांगितलं आहे. आता आपण हे शिवपुराण जेव्हा पाठ करतो, सप्ताह करतो किंवा ऐकतो, त्याच्यानंतर आपल्याला संतुष्टी मिळण्यासाठी आणि पण हे दक्षिणा द्यायची आहे ज्या गुरुजींनी पाठ केला आहे त्यांना. त्याच्यानंतर लोकांना जर जेवू घालायचं असेल तर भोजन दान किंवा मग अन्नदान केले पाहिजे. आणि आपण गर गरजू जे लोक असतील, गरीब लोक असतील त्यांना दान दक्षिणा, कपडे असं दान करायचं आहे. तर आज सांगितलेली शिवपुराण याविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.